नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, विपिन. बघा, हा शब्द अरण्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. क्रमांक तिसरा पहा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, लोकांनी लोकांसाठी बघा चालवलेलं राज्य त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे बघा लोकशाही या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा काय आहे, नक्षा उतरविणे अशा प्रकारचा बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, गर्वहरण करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द पहा, एरंड्याचे गुऱ्हाळ. बघा, अशा प्रकारचा बघा एक अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, एरंड्याचे गुऱ्हाळ. बघा, कंटाळवाणी बडबड ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अब्रू सामना. बघा, हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द? बघा, अब्रू आणि सामना हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आबरू आणि बघा सामना हे शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, नामाबद्दल विशेष बघा माहिती देणाऱ्या शब्दांना विशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा पहा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक या ठिकाणी नाम ओळखायचं आहे. बघा, चार शब्द आहेत, भाववाचक नाम शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
बघा या ठिकाणी लबाडी बघा हा शब्द भाववाचक नाम असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, मी चित्रपट पाहत जाईन अशा प्रकारचं एक वाक्य आहे. या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा मी चित्रपट पाहत जाईन, बघा भविष्यकाळाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक दहावा पहा, सदाचार या ठिकाणी बघा शब्द आहे. हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा सदाचार हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण, सदाचार हा शब्द बघा व्यंजन संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे अतिसंभाव्य बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण बघा सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व I am P बघा I am P P D F पाठवले जातील. बघा त्यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त ई आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा त ई आ बघा हे प्रत्यय सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक बारावा पहा, जनसेवा बघा या ठिकाणी हा एक शब्द आहे. पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? जनसेवा. बघा जनसेवा बघा या ठिकाणी शब्द हा तत्पुरुष समास या प्रकारच्या बघा समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पत्रकार या ठिकाणी आपल्याला या शब्दाचं विरुद्ध लिंग आपल्याला ओळखायचं आहे. पत्रकार या शब्दाचं आपल्याला विरुद्ध लिंग या ठिकाणी ओळखायचं आहे. पत्रकार बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. पत्रकार बघा या ठिकाणी पत्रकर्ती विरुद्ध लिंग या ठिकाणी शब्द असला आपला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार म्हशी बघा हा शब्द अनेक वचनी या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी गुण या ठिकाणी बघा शब्द आहे, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी गुण या ठिकाणी शुद्ध शब्द असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेडसा हे गुंफा मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बेडसा हे गुंफा मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, पुणे या जिल्ह्यामध्ये बघा बेडसा गुंफा मंदिर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील जळगाव या ठिकाणी बघा उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आणेर बघा हे धरण धुळे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरिजा खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रमुख जात आहे? बघा गिरिजा पुढीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रमुख जात आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा एरंडी या पिकाची या ठिकाणी गिरिजा ही प्रमुख जात आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण? बघा उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं ते धरण आहे? उजनी. बघा उजनी बघा हे धरण भीमा नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली होती? बघा मुंबई प्रांतामध्ये बघा देवदासी या प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली होती? बघा महर्षी वीरा शिंदे बघा यांनी मुंबई प्रांतामध्ये बघा देवदासी या प्रथेविरुद्ध त्यांनी परिषद भरवली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चाणक्य यांचे दुसरे नाव खालीलपैकी काय? बघा चाणक्य यांचे बघा दुसरे नाव खालीलपैकी काय होते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, चाणक्य यांचे बघा दुसरे नाव बघा कौटिल्य हे चाणक्य यांचे या ठिकाणी दुसरे नाव आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, अँडीज पर्वतामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा अँडीज पर्वतामध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अँडीज बघा या पर्वतामध्ये ॲमेझॉन या ठिकाणी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक नववा बघा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? बघा मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील न्यायमूर्ती रानडे यांनी बघा मराठी सत्तेचा उदय हा त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याचा प्रवाह खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? बघा पाण्याचा प्रवाह खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? बघा क्युसेक्स बघा एककामध्ये बघा प्रामुख्याने पाण्याचा प्रवाह मोजला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पदार्थाच्या सर्वात लहान कणांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा पदार्थाच्या सर्वात लहान कणांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील पदार्थाच्या बघा सर्वात लहान कणांना अणु या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणाद्वारे तयार होते त्या कणांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा प्रकाशाचे अस्तित्व बघा ज्या सूक्ष्म कणाद्वारे तयार होते त्या कणांना बघा फोटॉन या ठिकाणी असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी विवेकानंदांचे गुरु खालीलपैकी कोण होते? बघा, स्वामी विवेकानंदांचे गुरु खालीलपैकी कोण होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, रामकृष्ण परमहंस बघा हे स्वामी विवेकानंदांचे या ठिकाणी गुरु होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक चिमणी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, जागतिक चिमणी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, वीस मार्च. बघा, या दिवशी जागतिक चिमणी दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंगराजन ही समिती खालीलपैकी कशा संबंधीची समिती होती? बघा, रंगराजन ही समिती खालीलपैकी कशा संबंधीची समिती होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, राष्ट्रीय बचत व गुंतवणूक या ठिकाणी या संबंधीची ही समिती होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रावण छाया हा बघा भारतामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधला बाहुल्यांचा खेळ आहे? रावण छाया. बघा, रावण छाया बघा हा बाहुल्यांचा खेळ ओडिसा या राज्यामध्ये या ठिकाणी बाहुल्यांचा खेळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यामध्ये बघा लखनौ हा करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यामध्ये बघा लखनौ हा करार सन एकोणीसशे सोळा या वर्षी तो झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले मिश्मी या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा, भारतामध्ये विचारले मिश्मी या पर्वतरांगा अरुणाचल या राज्यामधल्या ठिकाणी या पर्वतरांगा आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका शहराला भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर या ठिकाणी असे म्हटले जाते? बघा, भारताचे इलेक्ट्रॉनिक बघा शहर असे बेंगलोर बघा या शहराला भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले पर्यावरण संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी मंजूर झाला? बघा, भारतामध्ये बघा पर्यावरण संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी मंजूर झालेला तो कायदा आहे? बघा, सन एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी बघा तो भारतामध्ये पर्यावरण संरक्षण हा कायदा मंजूर झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संविधानाने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून पंचवार्षिक बघा ही संकल्पना स्वीकारली? बघा, भारतीय संविधानाने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून पंचवार्षिक बघा ही संकल्पना ही स्वीकारलेली आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर रशिया बघा या देशाकडून भारताने पंचवार्षिक बघा ही संकल्पना स्वीकारलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्नाटक या राज्याचा राज्यप्राणी खालीलपैकी कोणता? बघा, कर्नाटक या राज्याचा राज्यप्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन, हत्ती बघा हा प्राणी कर्नाटक या राज्याचा राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये साजरा? बघा, कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल हा सण बघा, कार्निवल बघा हा सण गोवा राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा केला जाणारा तो सण आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संविधान नागरिकांना खालीलपैकी कोणत्या प्रकारचं नागरिकत्व देते? बघा, भारतीय संविधान नागरिकांना कोणत्या प्रकारचं नागरिकत्व देते? बघा, भारतीय संविधान बघा नागरिकांना एकेरी या प्रकारचं हे नागरिकत्व हे देत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्हाईट वॉश हा शब्द खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा शब्द? बघा, व्हाईट वॉश बघा हा खेळ बघा व्हाईट हा शब्द व्हाईट वॉश हा शब्द कोणत्या खेळा संबंधीचा शब्द आहे? बघा, क्रिकेट या खेळासंबंधी या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, लोकनायक हे पुढीलपैकी कोणाचं टोपण नाव? बघा, लोकनायक हे पुढीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? लोकनायक बघा, लोकनायक बघा हे टोपण नाव जयप्रकाश नारायण यांच्या ठिकाणी लोकनायक हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले पहिल्या सार्वत्रिक निवडणुका खालीलपैकी कोणत्या वर्षी घेण्यात आल्या? बघा, भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी घेण्यात आल्या होत्या? बघा, सन एकोणीसशे एक्कावन्न बघा या वर्षी भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याला ज्वेल सिटी असे म्हणतात? बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याला ज्वेल सिटी असे म्हणतात? बघा, मणिपूर बघा या राज्याला ज्वेल सिटी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पलामू हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, पलामू हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पलामू बघा, पलामू बघा हे अभयारण्य झारखंड या राज्यामध्ये ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक बघा, जर्मनी या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, जर्मनी या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, जर्मनीची बघा राजधानी बर्लिन, जर्मनी यांच्या ठिकाणी बघा बर्लिन बघा हे शहर या ठिकाणी जर्मनीची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती? बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचं पी डी एफ जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच हे सर्व I M P P D F पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.